नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेली दोनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बत्तीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पाहू शकता. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक हजार त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.